राम राम शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेत आहोत दकारगलम, दकारगल नावाचा अध्याय, ज्यामध्ये जमिनीच्या आतमधल्या पाण्याविषयी चर्चा केलेली आहे. जमिनीच्या आतमध्ये नेमकं पाणी कुठं आहे, कशा पद्धतीने, हे जरी प्राचीन शास्त्र असलं, पूर्वीचं जरी शास्त्र असलं तरीसुद्धा ते आमच्यापर्यंत आलं नाही आणि ते पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थानं हा प्रयत्न आहे. काय शास्त्र सांगतं, कशा पद्धतीने उल्लेख केलेला आहे आणि बऱ्याच अशा कमेंट होत्या याच्यावरती एक दोन व्हिडिओ बनवले, त्याच्यानंतर बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट होत्या की सगळं जे काही दकारगल नावाचा अध्याय तर तो सगळा आमच्यासमोर आला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यातला प्रत्येक श्लोक निवडायला चालू आहे आणि त्या श्लोकाचं विवेचन मराठीमध्ये व्यवस्थित जसं मला समजल त्या पद्धतीनं शेतकरी बांधवायला सांगायला चालू आहे. तर हा श्लोक क्रमांक 24 आणि या 24 श्लोकाचा काय अर्थ होतो, सगळ्यात पहिल्यांदा श्लोक तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. असान्नो वल्मिको दक्षिण पार्श्वे विभितकस्य यदि. असान्नो वल्मिको, वल्मिको याचा अर्थ वारुळ असा होतो. त्याच्यानंतर दक्षिण पार्श्वे, दक्षिण दिशेला किंवा दक्षिण साईडला असं म्हणू शकतो. विभितकस्य यदि, विभितक म्हणजे विभितकाचं झाड, त्याला बेहडासुद्धा म्हटलं जातं. त्याचा फोटो या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय जेणेकरून लक्षात येऊ शकतं की विभितकाचं झाड, बेहड्याचं झाड जे आपण म्हणतो, तर त्याच्या दक्षिण पार्श्वे म्हणजे दक्षिण दिशेला काय वल्मिको एखादं जर वारुळ असेल, हे इथं बेहड्याचं झाड म्हणू आपण त्याला, विभितकाचं झाड आहे, तर त्याच्या दक्षिण दिशा ही झाली. आता हे दिशा तुम्हाला दाखवल्यात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. इथं ही दक्षिण दिशा, ह्या बेड्याच्या झाडाच्या दक्षिण दिशेला जर का वारुळ असेल, वल्मिको असेल, अशा पद्धतीची एखादी वावरात कंडिशन असेल तर काय त्याचं पाणी कुठं असतं किंवा पाणी सापडण्याचे चान्सेस आहेत का, तर पुढल्या ओळीमध्ये सांगितलंय अध्यार्धे भवती शिरा पुरुषे ज्ञेया दिशी प्राच्याम. अध्यार्धे तर अध्यार्धे एक आणि अर्धा, दीड परस असं म्हणायचं आहे. दीड परसावरती भवती शिरा, तर तिथं शिरा आहे. पुरुषे त्रेया दिशी प्राश्चाम, दिशी म्हणजे दिशा, प्राश्चाम म्हणजे पूर्व, तर पूर्व विमुख किंवा पूर्व दिशेला वाहणारी एक शिरा तिथं आपल्याला सापडू शकते. दीड परस खोलीवरती ती शिरा आहे, अशा पद्धतीचं वर्णन या दुसऱ्या ओळीत आपल्याला पाहायला मिळतं. साहजिकच जलपातळी पूर्वी वर असल्याकारणानं पाण्याच्या पातळ्यासुद्धा पटकन भेटण्याची शक्यता होती. आता ह्या सगळ्या गोष्टी कमी जास्त झालेल्या आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी या ज्या अध्यायामध्ये श्लोकामध्ये जे वर्णन केले तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. असान्नो वल्मिको दक्षिण पार्श्वे विभितकस्य यदि अध्यार्धे भवती शिरा पुरुषे या दिशी प्राश्याम, अशा पद्धतीचा हा 24 क्रमांकाचा श्लोक. एखादं विभितकाचं झाड, वेहड्याचं झाड, बेहडा त्याला म्हणू, त्याच्या दक्षिण दिशेला जर वारुळ असेल तर पूर्वाभिमुख वाहणारी एक शिरा आपल्याला इथं सापडू शकते आणि ती दीड परसावरती लागते. अशा पद्धतीचा हा दकारगल नावाचा अध्यायातला श्लोक सांगतो. आणि ही माहिती तुम्हाला वारंवार सगळ्या श्लोकाच्या माध्यमातून अगदी मराठीत समजून सांगायचा प्रयत्न अशा फळ्यावरती करतोय. माझा उत्साह तुम्ही वाढवू शकता, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत ह्या व्हिडिओला पोहोचायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.